आज आपण पाहणार आहोत शेगाव शहरातील काही सुप्रसिद्ध नवदुर्गा उत्सव मंडळ. तर चला, सर्वप्रथम मी आलो तुळजाभवानी नवदुर्गा उत्सव मंडळ, मोदीनगर येथे. येथील आईसाहेबांची मूर्ती दोन वाघांवर बसलेली आहे व आईसाहेबांचं रूप अतिशय सुंदर आहे. त्यानंतर मी आलो जय अंबे नवदुर्गा उत्सव मंडळ, गणेश नगर येथे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या रूपात बसलेली ही मूर्ती अतिशय सुंदर दिसत होती. त्यानंतर मी आलो मा इखलभजी नवदुर्गा उत्सव मंडळ येथे. येथील श्री दुर्गा मातेची मूर्ती महादेवांच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण करताना अतिशय सुंदर दिसत होती. त्यानंतर मी आलो त्रिमूर्ती नवदुर्गा उत्सव मंडळ, नावकारचा मळा येथे. येथे आल्यावर आईसाहेबांच्या साध्या व सुंदर मूर्तीचे दर्शन घेतले. त्यानंतर मी आलो विशाल नवदुर्गा उत्सव मंडळ येथे. येथे आईसाहेबांच्या मूर्तीच्या चेहऱ्यावर मला एक वेगळी प्रसन्नता जाणवली. त्यानंतर मी आलो श्री गजानन महाराज मंदिर परिसर नवदुर्गा उत्सव मंडळ येथे. येथे श्री गणेशासोबत विराजमान आईसाहेबांच्या मूर्तीचे दर्शन घेऊन मी आलो आदर्श मित्र मंडळ, श्री स्वामी विवेकानंद चौक येथे. येथे आईसाहेबांच्या सुंदर मूर्तीच्या चरणावर नतमस्तक झालो. त्यानंतर मी आलो वीर तानाजी नवदुर्गा उत्सव मंडळ, बालाजी फैल येथे. आईसाहेबांच्या मूर्तीच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता पाहून मला एक वेगळीच ऊर्जा मिळाली. त्यानंतर मी आलो न्यू एकता मित्र मंडळ, धनगर नगर येथे. येथील आईसाहेबांची मूर्ती महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण करत आहे. विशेष म्हणजे आईसाहेबांच्या हातातून खरोखर पाण्याची धार सुरू होती. त्यानंतर मी आलो महाशक्ती नवदुर्गा उत्सव मंडळ, तेलीपुरा येथे. येथे आईसाहेबांची मूर्ती सिंहावर बसली होती व अतिशय सुंदर दिसत होती. त्यानंतर मी आलो विश्वजननी नवदुर्गा उत्सव मंडळ, माडीपुरा येथे. येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनखिंडीचा सुंदर असा देखावा तयार करण्यात आला आहे. येथे विश्वजननी आई जगदंबेचे मनोभावे दर्शन घेतले. त्यानंतर मी आलो सब्जी मंडी नवदुर्गा उत्सव मंडळ येथे. येथे महिषासूर मर्दिनीच्या रूपात आईसाहेबांचं रूप अतिशय सुंदर दिसत होतं. त्यानंतर मी आलो छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील आईसाहेबांच्या दर्शनाकरिता. येथील आईसाहेबांची सुंदर मूर्ती दरवर्षी संपूर्ण शेगाव शहरात चर्चेचा विषय असते. त्यानंतर मी आलो लालबाबाचा मळा, अकोट रोड, शेगाव येथे. येथील आईसाहेबांची सुंदर मूर्ती पाहिल्यावर असं वाटते की आईसाहेब मूर्ती रूपात नाही तर स्वतः प्रत्यक्ष आपल्या समोर बसलेले आहेत. त्यानंतर मी आलो शरणम हॉटेलच्या मागे नारी शक्ती नवदुर्गा उत्सव मंडळ येथे. यावर्षी या मंडळाचा पहिला वर्ष होता आणि येथील आईसाहेबांची सुंदर मूर्ती पाहिल्यावर आपल्या मनातील भक्ती जागृत झाल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ कोण्या कोण्या मंडळाच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत सप्रेम जय गजानन माऊली.